संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात इद ए मिलाद उन नबी मुस्लिम बांधव साजरी करताना दिसून येत आहे. एकंदरीतच नाशिक शहरातील काझीपुरा येथे मुस्लिम बांधवांनी एकत्र येत सामूहिकरित्या इद ए मिलाद उन नबी साजरी केली. एकंदरीतच या प्रसंगी जातीय सलोखा अबाधित राखत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार यांच्या वतीने मुस्लिम बांधवांचा यथोचित सत्कार तसेच स्वागत करून त्यांना इद ए मिलाद उन नबी निमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस शादाब सय्यद यांच्या समवेत तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते. मेट्रो महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी वसीम खानसह संपादक सागर केदारे, जुने नाशिक, नाशिक.